Sangava News मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या समोर. या ठिकाणी Thergaon वासीय सर्व या ठिकाणी जमा झालेले आहेत. 30 मीटर 24 मीटर जो रस्ता Thergaon मधून TP प्लॅनचा जाणार आहे त्यामध्ये जवळजवळ 5000च्या वर घरं बाधित होणार आहेत आणि या रहिवाशांचं नुकसान होणार आहे. जो रस्ता रहिवाशांना तो नको, ऑलरेडी पर्यायी रस्ते उपलब्ध असताना हा जो काही त्यांनी प्लॅन टाकलेला आहे तो चुकीचा प्लॅन आहे असं Thergaon वासियांचं म्हणणं आहे. Thergaon मधील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच आपले चिंचवड विधानसभा संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष आणि भाजपचे कार्यकर्ते श्री नरेंद्रजी माने या ठिकाणी उपस्थित आहेत.
आम्ही सर्व थेरगाववासी या ठिकाणी जो नव्याने प्रारूप आराखडा झालेला आहे त्याच्या हरकती देण्यासाठी आलो आहोत. थोडक्यात माहिती अशी सांगतो की 1972 पासून Thergaon या ठिकाणी प्राधिकरण संस्था ही कार्यरत होती, पण 2021 मध्ये प्राधिकरण संस्था ही रदबादला होऊन त्याचा PMRD मध्ये तिचं विलिनीकरण झालं आणि त्याच्यानंतर 2024 मध्ये PMRDचं विलिनीकरण हे महानगरपालिकेमध्ये झालं. गेली अनेक वर्ष आमच्यावरती प्राधिकरणाची तर टांगती तलवार होती. आम्ही गोरगरिबांनी सर्व त्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांनी अगदी अर्धा गुंठा एक गुंठा जागा घेऊन त्या ठिकाणी घरं बांधलेले आहेत. पण आता प्राधिकरणाची जी टांगती तलवार होती ते आम्हाला वाटलं प्राधिकरण गेलं 2024 मध्ये प्राधिकरण ही संस्था बरखास्त झाल्यानंतर आम्हाला PMRD कडनं न्याय भेटेल, पण PMRD कडनं सुद्धा न्याय भेटला नाही. तर तो न्याय आता आम्हाला PMRD महानगरपालिकेमध्ये विलीन झाल्यानंतर मिळेल असं असताना आता नव्यानेच 2010 आता 15/5/2025 रोजी जो नव्याने DP टाकलेला आहे, प्रारूप नियोजन DP टाकलेला आहे, या आराखड्यामध्ये आमच्या Thergaon मधील जवळजवळ 24 मीटर व 30 मीटर रिंग रोड हा टाकलेला आहे. तर आमच्या सर्व नागरिकांची मागणी आहे की 24 metre ring road, 24 metre DP व 30 मीटरचा रिंग रोडनी जवळजवळ आमच्या Thergaon मधील 5 ते 10 हजार घरं बाधित होणार आहेत आणि या लोकांना बेघर व्हावं लागणार आहे. त्यासाठी इतर ठिकाणी कसं सातबारा आहे, त्या सातबारा ज्यांना आहे त्यांना महानगरपालिकेकडनं मोबदला भेटेल, पण आम्ही प्राधिकरणात अगोदर असल्याने आमच्या घरावरती कुठलाही सातबारा नाही तर आमच्या आणि आमचं कुठल्याही प्रॉपर्टी कार्डला नोंद नाही. तर आमची मुळात मागणी आहे की हा DP तो रद्द झाला पाहिजे आणि आमचे जे आहे त्या परिस्थितीमध्ये घराची सरकारी मोजणी करून आम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे. हे आम्हा सर्व नागरिकांच्या वतीनं आमची अर्ज देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो आणि हा 24 मीटरचा रस्ता हा रद्द बादला व्हावा ही आमची सर्वांतर्फे या हरकतीसाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो.
Thergaon मध्ये पर्यायी रस्ते आहेत, पण पर्यायी रस्ते असताना या रस्त्याची आता सध्या आवश्यकता वाटते का की पर्यायी व्यवस्था सफिशियंट आहे?
या ठिकाणी तापकीर चौकातून यायला, थेरगावमधून यायला तापकीर चौकापर्यंत रस्ता आहे. काळेवाडी फाट्यापर्यंत यायला हा पूर्व पश्चिम रस्ता आहे. आणि उत्तर दक्षिण रस्ते म्हणजे जर अशोका सोसायटीतून हा मोठा उत्तर दक्षिण रस्ता हा अशोका सोसायटीपासून ग प्रभागापासून वरती काळेवाडी फाट्यासाठी जाण्यासाठी आहे. त्याचबरोबर श्रीकृष्ण कॉलनी या ठिकाणी काळेवाडी फाट्यासाठी जाऊ शकता. पवारनगरमधून पॅरलला रस्ता आणि पडवळनगरमधून हा मोठा रस्ता जाण्यासाठी आहे. तर त्याच्यामुळे 24 मीटरच्या रस्त्याची गरज नाही, त्याच्यामुळे हे रस्ते रदबदला व्हावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी प्रताप डुमरे, Thergaon रहिवासी. DP plan जो तयार झालेला आहे प्रारूप स्वरूप, त्या स्वरूपामध्ये 24 मीटर असेल, 15 मीटर असेल किंवा 30 मीटरचे रोड टाकलेले आहेत. हे आम्हा नागरिकांच्यासाठी अनावश्यक आहे. यातून आमच्यावरती अन्याय होतोय. नागरिकांनी इथं जवळजवळ 30-40 वर्ष इथं वास्तव्य केलेलं आहे. अगदी एवन ज्यावेळी प्राधिकरण होतं त्या प्राधिकरणाच्या परिसरामध्ये सुद्धा लोकांनी गुंठा 2 गुंठे जागा घेऊन घेतलेली, घरं बांधलेली आहेत. पोटाला चिमटा घेऊन नागरिकांनी घरं बांधली आणि ह्या लोक सगळी बेघर होती. हा नवीन प्लान जो टाकलेला आहे त्या प्लानमुळे जवळजवळ 700 ते 800 कुटुंब जे आहे ते कुटुंब रस्त्यावरती येतील आणि मग त्यांचे अतोनात हाल होतील आणि मग याला जबाबदार कोण, हा भला मोठा प्रश्न आहे. मग जो प्लान तयार करताना साधारणतः सामान्य नागरिकांना विश्वासात घेणं गरजेचं असतं आणि ते या प्रशासनाने केलं नाही. त्याच्यामुळे हा आमच्यावरती होणारा अन्याय आहे. या अन्यायाच्यासाठी आम्ही या अन्यायाला वाचा फुटली पाहिजे. आम्ही रस्त्यावरती यायला तयार आहोत अशी स्थिती आहे. पर्यायच नाही त्याला, दुसरा पर्याय अजिबात नाही की जेणेकरून आम्हाला आमच्यावरती होणारा अन्याय दूर होण्यासाठी आम्हाला त्याला तोंड द्यावंच लागणार, त्याला ऑप्शन नाही. आणि मग आमची मागणी, प्रमुख मागणी काय आहे, 24 मीटर जो रस्ता प्लान मध्ये केलेला आहे तो रद्द व्हावा. त्याची आम्हा नागरिकांना गरजच नाही, त्यातून आम्ही बेघर होऊ.
मी आपल्याला सांगू इच्छितो की आमच्या Thergaon परिसरामध्ये जे आमचे त्याचे प्राधिकरण आहे ते 7 जुलै 2021ला बरखास्त होऊन जो विकसित क्षेत्र आहे ते पालिकेला विलीन केलेलं आहे आणि जो विकसित क्षेत्र आहे ना ते PMRDला विलीन केलं होतं. तर माझी एकच मागणी आहे, सर्वप्रथम तुम्हाला जर विकास करायचा असेल ना तर पूर्वी आमच्या जागा आहेत त्या प्रॉपर्टी कार्ड द्या, प्राधिकरण ते क्लिअर केलं होतं ना, सातबारे द्या आम्हाला. त्याच्यानंतर जे तुमचं स्वप्न आहे ना स्मार्ट Thergaon वगैरे ते नंतर करा. पूर्वी तुम्ही आमचं जी काही प्रॉपर्टी ती क्लिअर करा आणि आम्हाला काय त्याची गरज नाही आहे. आमच्याकडे भरपूर मोठे रस्ते आहेत, आमच्या लोकांना त्याची काही गरज नाही. आमच्याकडे BRT plans आहेत, स्क्वेअरमध्ये कुठे जायचं असेल तर आम्हाला अडचण नाही. आम्ही आमचं कसं ऍडजस्ट करायचं, ट्रॅफिक आमचं काय करायचं ते आम्ही आमचं बघू. एवढं सांगू.
याच्यामध्ये प्रशासनाचा मनमानी कारभार आहे असं वाटतंय का, काय राजकीय हस्तक्षेप आहे?
प्रशासनाचा मनमानी कारभार आहे, राजकीय हस्तक्षेप.
आपण पाहतो या ठिकाणी की Thergaon वासी आलेले आहेत. महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना त्यांनी पत्रव्यवहार केला, काही डॉक्युमेंट दाखवलेले आहेत आणि Thergaon वासियांना तो जो काही नवीन त्यांनी प्रारूप आराखड्यानुसार मोठमोठे रस्ते करण्याचा जो प्लॅन केलेला आहे, त्या रस्त्याची आवश्यकता नाही असं यांचं म्हणणं आहे. Sangava News साठी विनय सोनवणे, pimpri Chinchwad.